आता आपण पहिला मुद्दा जो बघितला तर तो आपण बघितला की बागेला जास्तीत जास्त फूल निघण्यासाठी काय गरजेचं आहे, विश्रांती काळातील डाळिंब बाग नियोजन आणि दुसरी छाटणी. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो की चौकी तर आपल्या बागेमध्ये डेव्हलप झाली किंवा अर्ली स्टेजमध्ये जे आहे आपल्या बाग आहे त्या अर्ली स्टेजमधून आपल्याला कसं लक्षात येईल की आपल्या बागेमध्ये आत्ता म्हणजे मी अगदी सुरुवातीची अवस्था म्हणतो की ज्यामध्ये आपण म्हणतो की बागेला डोळा फुटायला सुरुवात झालेला आहे, त्या अवस्थेमध्ये आपण कसं समजणार की आपली बाग जी आहे फुटव्यावर जाणार की फुलावर जाणार. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये डोळा निघतो, ज्या काडीमधून जे आहे आपण म्हणतो चौकी निघण्यापूर्वीची जे स्टेज आहे म्हणजे पानगळीनंतर मी म्हणेल अगदी एक पंधरा दिवसानंतरची किंवा दहा दिवसानंतरची जी स्टेज आहे त्या डोळा स्टेजमध्ये ज्यावेळेस जो निघणारा डोळा आहे हा एकदम अरुंद निघतो आणि त्याचे पानं जे आहे असे चिचकुळे निघतात, त्यावेळेस आपण समजून घ्यायचं आहे की आपली बाग जी आहे फुटव्यावर अधिक प्रमाणामध्ये निघते. त्यानंतर जे आहे दुसरं मी तुम्हाला सांगेल की ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये जो निघणारा डोळा आहे हा रुंद अधिक असतो आणि त्याचे जे निघणारे पानं आहे हे असे ओव्हल शेपचे असतात, म्हणजे जास्त चिचकोळे न राहता थोडेसे असे एक निमुळते पानं ज्यावेळेस राहतात त्यावेळेस आपण समजायचं आहे की आपल्या बागेला आयदर जो आहे फूल हे मोठ्या प्रमाणामध्ये निघणार आहे किंवा जरी त्यामधून फुटवा निघाला तर त्यावर जे आहे फूल निघण्याचे चान्सेस अधिक प्रमाणामध्ये आहे. गोष्ट मी परत रिपीट करतो की सुरुवातीच्या डोळा अवस्थेमध्ये आपण कसं लक्षात घेणार की आपल्या बागेमध्ये फूल निघणार आहे की फुटवा निघणार आहे, तर ज्यावेळेस निघणारा डोळा जो आहे हा अगदी अरुंद असतो आणि त्याचे निघणारे जे पानं आहेत, नवीन पानं जे आहेत ते चिचकुळे असतात, तर त्यावेळेस आपण समजून घ्यायचं आहे की त्या त्या ठिकाणावरून जो आहे आपल्या बागेला फुटवा अधिक प्रमाणामध्ये निघणार आहे. आणि ज्यावेळेस निघणारा जो डोळा आहे हा रुंद अधिक असतो आणि त्याचे पानं जे आहे असे चिचकुळे बाहेरच्या बाजूने न जाता आतल्या बाजूने जे आहे निपुळते अधिक प्रमाणामध्ये असतील तर आपण लक्षात घ्यायचं आहे की आपली बाग जी आहे फ्लॉवरिंगवर अधिक प्रमाणामध्ये जाणार आहे.